नमस्कार. आपण आता पाहतो की प्रत्येकाच्या घरोघरी पाण्यासाठी नळ आहे. नळाद्वारे पाणी वगैरे आपल्याला मिळतं. पण तू जेव्हा लहान होती, म्हणजे पन्नास साठ वर्षापूर्वी मात्र अशी साधनं नव्हती. मग पाणी भरण्यासाठी तुम्हाला कुठं जावं लागायचं?
विहिरीवर.
विहिरीवर जावं लागायचं. म्हणजे प्रत्येक गावामध्ये अशा विहिरी असायच्या आणि मग त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाणी विहिरीतून पाणी ओढायचा.
वर.
मग पाणी ओढण्यासाठी तुम्ही काय वापरायचा?
चाक किंवा राटणी. राट.
रहाट वगैरे ते ओढण्यासाठी. पण पाणी कशाने ओढायचं? म्हणजे म्हणजे बादली असायची किंवा त्याला पोहरा असं म्हणतात.
दाव्यानी, बादलीनी. दाव. पोरा.
त्याला तुम्ही दावं म्हणजे रस्सी बांधायचे आणि मग ते विहिरीतून पाणी तुम्ही त्या बादलीतून ओढायचा.
हा. काढायचं. वडायचं.
आणि पाणी ओढायला सोपं जावं म्हणून विहिरीवर काय बसवलेलं असायचा? रहाट बसवलेला असायचा.
राट.
रहाट असायचा आणि त्याला काय लावलेलं असायचं?
चाक.
चाक. आणि मग त्या चाकावर तुम्ही ते दावं ठेवणार आणि मग विहिरीतून ते पाणी, मग त्याने त्या रहाटामुळे काय व्हायचं, म्हणजे सोपं जायचं का पाणी ओढायला काय जायचं ते सोपं जात असायचं.
ठेवणार. वडणार. सोपं जायचं. सोपं.
तर तू सुद्धा असं पाणी ओढलेलं असेल किंवा आपल्याकडे पण विहिरी होत्या आणि मी सुद्धा लहान असताना पाणी ओढायचो त्या विहिरीतून.
वळलेलं. हम्म.
पाणी ओढण्यालाच आपण काय म्हणायचं? पाणी सेंदणे असा सुद्धा शब्द आहे, बरोबर की नाही?
वडायचं. शेणने. हम्म.
आता हे झालं घरामध्ये वापरायचं पाणी आपण असं आणायचो. तर त्या काळामध्ये शेताला पाणी देण्यासाठी विहिरीतून पाणी कशाने बाहेर काढलं जायचं?
मोठ्याने.
मोट असायची, बरोबर की नाही? तर मोट ही कशापासून तयार केलेली असायची?
चामड्यापासून.
चामड्यापासून तयार केलेली असायची, बरोबर की नाही?
हम्म.
चामडं म्हणजेच काय आहे? कातड. आणि त्याची ती मोठ म्हणजे असा खोलगट भाग तयार केलेला असायचा.
कातड. हा हा.
आणि मग ही मोठ कशाच्या साह्याने ओढली जायची, म्हणजे कोण ओढायचं?
बैल.
बैल. म्हणजे दोन, चार किंवा सहा सुद्धा बैल ही मोठ ओढत असायचे, बरोबर?
दोन, चार. हा. हम्म. हम्म.
मग विहिरीच्या वर पाणी ओढण्यासाठी किंवा बैलांना त्या ठिकाणी उभं राहण्यासाठी असा दगडी बांधकामाचा एक भाग केलेला असायचा, त्याला काय म्हणायचं?
थार थारोळ.
थारोळा म्हणायचं. आणि त्या थारोळ्यामध्ये असे तीन मोठे लांब दगड सुद्धा असायचे, त्याला काय म्हणायचे?
पायटे. पायटे, त्याला पायटे म्हणायचं. पायटे.
पायटा. पायटा असं म्हटलं जायचं. आणि मग ते मोठ विहिरीमध्ये सोडली जायची. मग मोठेमध्ये पाणी भरलं की काय करायचे, ते बैल मोठ ओढायचे आणि बैल पुढे पुढे जायचे.
पुढे पुढे जायचं.
त्या पुढच्या भागाला काय म्हणायचं मग?
धाव.
धाव. म्हणजे बैल जिथपर्यंत पुढे जायचे त्याला धाव म्हणायचं.
तिथपर्यंत धाव.
बैल पुढे गेले की विहिरीतून मोठ वर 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 यायची.
यायची.
मग विहिरीच्या वर मोठ आल्यानंतर ते पाणी कुठे सोडलं जायचं?
थारोळ्यात.
त्या थारोळ्यामध्ये पाणी सोडलं म्हणजे, आणि त्याला आळं केलेलं असायचं आणि मग ते पाणी शेतापर्यंत ते पाणी कशाने जायचं?
खाली आळ असायचा. हा. मग त्याला पाट केलेला असायचा, पाटाने जायचं शेतापर्यंत.
पाट, पाट केलेला असायचा आणि पाटाने पाणी शेतापर्यंत जायचं.
पाट पाट पाटा पाटाने. हा.
तू मोठ पाहिली असेल, बरोबर?
पाहिली.
मग ते मोठेला कुठले कुठले भाग असतात, काही नावं आहेत का?
पाहिली. एक असं सोंडगत खाली आणि वरती कडा.
सोंड म्हणजे खाली निमुळता भाग होता, त्याला काय म्हणायचं?
हा, सोंड आणि वरती रुंद बाजूला कडा असायचा, रुंद बाजूला तोंड.
सोंड. तिथून पाणी खाली पडणार. वरती रुंद भाग त्याला काय म्हणायचं?
कडा.
कडा, बरोबर.
हम्म.
आणि असे मोठेचे वेगवेगळे काय होते भाग हे होते. अं, आणि मग त्या बैलांच्या साह्याने मोठ ओढली जायची आणि पाटाच्या साह्याने शेतापर्यंत हे पाणी नेलं जात असायचं.
जायचं.
म्हणजे या जुन्या गोष्टी जर आत्ताच्या मुलांनी ऐकल्या तर त्यांना हे आश्चर्य वाटले की हा असं काही होतं का, पण त्या काळामध्ये मात्र असं होतं. मग त्या काळात लाईट सुद्धा नव्हती.
नव्हती.
अगदी आपल्याकडे मला आठवतं की सातवी आठवी पर्यंत मी असताना लाईट नव्हती.
हम्म.
मग रात्रीच्या वेळेस स्वयंपाक करणे, घरातली कामं करण्यासाठी तुम्ही कशाचा वापर करायचा?
दिवा, चिमणी.
दिवा किंवा चिमणी किंवा त्याला आकाश कंदील आहे.
चिमणी.
आकाश कंदील दिवाळीला बांधतो, पण घरात वापरायचा तो काय होता?
कंदील.
कंदील.
हा.
मग या दिव्यामध्ये, चिमणीमध्ये म्हणजे कशावर चालायची, त्याच्यामध्ये काय
रा- राखेल, घासलेट किंवा डिझेल.
रॉकेल, घासलेट किंवा डिझेल टाकलं जायचं.
डिझेल कोणता असेल ते.
मग त्यावेळेची मुलं अभ्यास पण दिव्याखाली करायचे का?
दिव्याखाली.
हा, बरोबर. मला पण आठवते की मी सुद्धा दिव्याखाली अभ्यास हा केला.
हं.
दिवा घेतल्यानंतर तो एका उंच भांड्यावर, डब्यावर ठेवायचा आणि त्याच्या प्रकाशामध्ये अभ्यास केला जायचा.
हा.
आता स्वयंपाकामध्ये सुद्धा वेगवेगळी उपकरणं आले, वाटण वाटण्यासाठी आता मिक्सर आहे, पण तेव्हा तर लाईट नव्हती.
हम्म.
मग तुम्ही काय कशाचा वापर करायचा?
पाटण वरुंटा.
पाटा आणि वरवंटा.
वरुंटा.
म्हणजे त्या पाट्यावर तुम्ही ते वाटण टाकायचं आणि ते वरवंटा म्हणजे दगडाने ते त्याला वरवंटा म्हणायचे, ते वाटायचं आणि मग तुम्ही ते भाजीमध्ये टाकायचं, बरोबर.
वाटायचं. वाटायचं. हा.
आता पीठ दळण्यासाठी, धान्य दळण्यासाठी गिरणी असतात, मग आपण ते पीठ आणतो, भाकरी चपाती करतो.
हम्म.
मग त्या काळामध्ये लाईट नव्हती, मग धान्य कशाने दळायचे?
जात्याने.
जातं असायचं, बरोबर.
जात.
म्हणजे ते दगडी असं जातं असायचं, त्याला खुंटा लावलेला असायचा आणि मग मध्ये धान्य टाकायला काय असायची?
जात करंदाच. हम्म.
जागा असायची, तोंड असायचं जात्याचं.
तोंड असायचं जात.
त्याच्यात तुम्ही काय करायचं, धान्य टाकायचं आणि जातं ओढायचं, म्हणजे जातं दळायचं आणि मग पीठ पडणार आणि मग ते त्याचा तुम्ही काय करायचं, स्वयंपाक वगैरे करत असायचं.
टाकायचं आणि दळायचं. बरं. हा.
म्हणजे गेल्या चाळीस पन्नास वर्षापर्यंत हे सगळं होतं, पण नंतर लाईट आली आणि मग वेगवेगळी उपकरणं गेली आली.
हा.
आता जातं, मोठ, दिवा या सगळ्या गोष्टी आता काय झाल्या, कालबाह्य झाल्या, त्या आता लोकांच्या वापरामध्ये नाही.
कमी कमी.
पण अगदी तीस चाळीस वर्षापर्यंत पूर्वी या गोष्टींचा वापर केला जायचा. तर असंच जुनं ते सोनं असं म्हटलं जातं आणि या जुन्या गोष्टींना उजाळा आपण असाच देत राहणार आहोत. तर भेटूया आपण आता पुढील भागामध्ये.
हम्म.
धन्यवाद.